रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे जे डिझायनर गळे येतात आपल्या ब्लाउजांवरती. जसं की तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जे ब्लाऊज पीस दाखवते तर याची कटिंग मी करून घेतलेली आहे. आणि एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला की ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे की एका दिवसात मी 20 ब्लाउजांची कटिंग केली. तर त्याच ब्लाउजांपैकी आपलं हे एक ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची कटिंग देखील मी त्याच दिवशी तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, तर बघा डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे पुढे भरगतचे वर्क होतं पुढच्या पार्टला, तर आपण पुढे बंद ठेवणार आहेत आणि मागे बॅक ओपन घेणार आहेत, कारण बॅकनेक जो आहे तो थोडा पसरट आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित असा कव्हर करायचा आहे. तर मग मागचे जे पाठीमागचे डिझाईनचे गळे मोठे येतात ते तुम्ही डिझाईन कट न होऊ देता एकदम छान असे मापात कसे आणू शकता याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. तर व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आवडला व्हिडिओ तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा, मी सर्वप्रथम इथं गळा तयार करून घेतलेला आहे. जो एम्ब्रॉयडरी वर्कचा आपला गळा आलेला असतो ना, त्यासाठी मी काय करते की मी कुठलीच गळा रुंदी किंवा गळा उंचीला मी घेत नाही, तर मी फक्त आणि फक्त शोल्डरचं माप मोजून हे जे काही आहे ते ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. बघू शकता एकदम प्रॉपर असा आकारात मी गळा शिवून घेतलेला आहे. जसा वर्क होता तसाच मी गळा इथं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला देखील डिझायनर गळे शिवता येणार आहेत. तर आपलं हे पुढे बंद असणार आहे म्हणून मी असा आडवा टक्स आपला बरोबर छातीच्या 10वा भाग जो येतो तोच घेतलेला आहे आणि फक्त 1/4 इंच मार्जिन घेतलेले आहे टक्ससाठी. आणि उंचीला जो काही आहे तो टक्स मी खालच्या बाजूनेच मोजून घेतलेला आहे 5 इंचापर्यंत. मुंड्यामध्ये आपण 5.5 ते 6 इंच मोजत असं क्रॉस करत मी प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. आणि नॉर्मल असं बघा दोन्ही बाजूला मी अर्धा अर्धा इंच असं टक्स मी हा घेणार आहे. म्हणजे जो मेन टक्स असणार आहे तो माझा मी 1.5 ते 1.75 इंच टोटल अशी रुंदी याची घेणार आहे, कारण आपण याला कटिंग न करता असाच प्रिन्सेस कटचा आकार देणार आहेत. तर जो आकार मी ड्रॉ करून घेतला तोच मी दुसऱ्या बाजूला उमटायला हवा यासाठी असं प्रेस करून घेते आणि त्यावरती परत मार्किंग करून घेते.
आता बघा, कटिंग न करताच आपण इथं प्रिन्सेस कटच्या आकाराने स्टिचिंग करणार आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जो मेन आकार आहे प्रिन्सेस कटचा त्यावरती आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे की जेणेकरून दोन्ही कापड आपले सोबत यायला हवे आणि आपल्याला खूप छान अशी मदत होते जेव्हा आपण अशी टिप टाकून घेतो तर दोन्ही कापड आपले सोबतच असतात. म्हणून या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने टिप टाकून घ्या आणि मग नंतर आपण जो प्रिन्सेस कटचा आकार आहे त्यावरती आता आपण बरोबर दोन्ही कापड असे घेत व्यवस्थित असं प्रिन्सेस कटमध्ये त्याला टिप टाकून घेतलेली आहे. तर सेम प्रोसेस मी दोन्ही बाजूला करणार आहे. तर मी जो टक्स आहे ना आपला प्रिन्सेस कटचा त्यासाठी मी वरच्या बाजूने म्हणजे मुंड्याकडच्या बाजूने मी स्टिचिंगला सुरुवात केलेली आहे. तुम्ही देखील असंच करा. कटिंग न करता जेव्हा आपण प्रिन्सेस कट बनवत असतो तेव्हा जर का तुम्ही खालच्या बाजूने सुरुवात करत असणार तर तुमचा इथं मध्ये जो मेन पॉईंट येतो ना टक्स पॉईंट, तिथं तुमच्या एखाद चून वगैरे पडू शकते. म्हणून तुम्ही सुरुवात केव्हा पण मुंड्याकडच्या बाजूने करा, म्हणजे तुम्हाला एकदम छान अशा पद्धतीने हा जो काही आहे तो प्रिन्सेस कटचा टक्स असा घेता येतो. बघू शकता एकदम छान असं माझं हे मी प्रिन्सेस कटमध्ये फ्रंट तयार केलेलं आहे. अजून मला टक्स थोडा मोठा करावा असं वाटला म्हणून मी थोडा पाव इंच अजून लांबून असा घेतलेला आहे. आता मी याला काय केलेलं आहे, जो मेन कापड आहे ना ब्लाऊज पीसचा तो थोडं एक्स्ट्रा जास्तीच राहू दिलेला आहे, कारण आपण याचीच याला पट्टी फोल्ड करणार आहेत. जर का हा एक्स्ट्रा राहिला नसता तर मग मी याला दुसरी पट्टी लावली असती, कमरपट्टी, जसं की आपण नेहमी लावतो प्रिन्सेस कट ब्लाऊजला खाली कमरपट्टी, त्याप्रमाणे आपण याला देखील कमरपट्टी लावून घेतलेली असती. पण आता याला अटॅच कापड आहे तर मी उंचीचे मार्किंग करून घेते. प्लसवरती शोल्डर मार्जिनमध्ये अर्धा इंच जाणार आहे असं मी पॉईंट लावून घेतला आणि आपला जेवढा काही कापड खाली एक्स्ट्राचा आहे तो मी आता असा फोल्ड करून घेते बरोबर. तसं मी मापानेच व्यवस्थित कटिंग केलेलं आहे, कारण मला अशाच पद्धतीने पट्टी फोल्ड करायची होती म्हणून. आता आपल्या इथं कमरपट्टी लावून झाली आणि तयार उंची किती हवी तेवढंच आपलं अर्धा इंच बरोबर येते का मी हे चेक केलेलं आहे आणि बरोबरच आलेलं आहे. तर फायनली आता आपलं हे फ्रंट पार्ट तयार झालं. आता आपण बघणार बॅक. तर बॅक नेक जो आहे ना त्यासाठी देखील तुम्ही बघू शकता मी गळा रुंदी किंवा उंचीची मार्किंग केलेलीच नाही आहे, फक्त शोल्डरच्या मापाने आपण बॅक पार्ट कट केलेला आहे. जे रेडीमेड गळे आलेले असतात त्यांची मी रुंदी मोजून घेते आणि त्याच मापाने मग मी शोल्डरची कटिंग करत असते. आता मी बघा गळ्याचा जो काही वर्कवाला पार्ट आहे तो एकावर एक ठेवत मी इथं बघा गळ्याच्या वर्ककडून मी बरोबर 2.5 इंच मोजून घेतलेला आहे. आणि मग आता आपला हा जो काही आहे तो वेस्टेज कापड किती निघतो इथं, तर तो डबल आता फोल्डेडमध्ये 1 इंच होता आणि डबल केल्यावर 2 इंच, म्हणजे 2 इंच गळा आपण रुंदीला कमी केलेला आहे.
ठीक आहे, तर म्हणजे त्याची ब्रॉडनेस अशा पद्धतीने आपण कमी करू शकतो. आणि आता हा जो ब्लाऊज आहे तो बॅक ओपन असणार आहे, म्हणजे आपण याला बॅकला हुक घेणार आहेत. तर मी कॅनव्हसचा देखील वापर करणार नाही आहे आणि ब्लाऊज ऑलरेडी वर्कचा आहे म्हणून आपण लेस देखील लावून घेणार नाही आहेत. तर हा जो काही डिझायनर ब्लाऊज आहे तो आपण सेम जशी डिझाईन आलेली असते तशाच पद्धतीने कशा पद्धतीने आपण शिवू शकतो याचीच मी तुम्हाला इथं सविस्तर माहिती देते. तर दोन्ही पार्ट आपले सारखे यायला हवे ह्यासाठी मी ह्या सर्व टिप्स फॉलो करते. तुम्ही देखील बघा आणि तुम्ही पण सेम अशाच पद्धतीने स्टिचिंग करायची.
तर बघा आता माझं जे ब्लाऊज आहे ते इथपर्यंत मी तयार केलेलं आहे आणि त्यानंतर आता फायनली आपला चेकिंग टाईम आहे, जो की मी ब्लाऊज चेक करून घेते. आपले चारही पार्ट बरोबर येत आहेत का, कमरेचा चौथा प्लस 2 इंच एक्स्ट्राचं जे काही आलं ते मी कटिंग केलेलं आहे. वरती आपण छातीचं माप चेक केलं, शोल्डर बघितले, त्यानंतर मी फ्रंट मुंड्याला आकार दिलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला स्टिचिंग करत असताना करायच्या असतात. ज्या मैत्रिणी बिगिनर्स आहेत, ज्या ब्लाऊज शिवून घेतात नवीन नवीन व्हिडिओ बघून म्हणा किंवा तुम्ही रेडीमेड पॅटर्न कुठून मागवत असणार, तर असं वाटतं प्रत्येकाला की आपण पॅटर्न ठेवून कटिंग केलेलं आहे आणि मग स्टिचिंग केलं का ते बरोबरच येणार आहे. तर शिवत असताना तुमच्या ज्या काही चुका होतात, म्हणजेच पाव इंच अर्धा इंच मार्जिन तुमची कुठं कमी जास्त होत असेल, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथं चेक करायच्या असतात. बॉडी फिटिंग आपण ज्यावेळेस करतो, शोल्डर अटॅच करायला घेतले का आपल्याला सर्वप्रथम तर बॅक आणि फ्रंट उंची चेक करायची असते की जेणेकरून बॅक आणि फ्रंट सारखे उंचीचे आपले यायला हवं. त्यानंतर शोल्डर, परत आर्म होलचे चारही पार्ट बघायचे, कमरेच्या चौथा, छातीच्या चौथा प्लस 2 इंच असं बरोबर येते का, स्लीव लावून बघायची बरोबर पुरते का आपल्याला स्लीव, जशी की मी चेक केलेली आहे. आणि जेवढी काही माझी स्लीव एक्स्ट्रा येते बघा, बरोबर साईडला माझी एक्स्ट्रावाली स्लीव निघालेली आहे आणि मी ती कटिंग केलेली आहे. म्हणजे तो एक्स्ट्रावाला जो पार्ट होता तो मी जो कापड होता तोच मी थोडा जास्तीचा घेतला की आपल्याला कमी नको पडायला असं ह्या हिशोबाने. तर आपली बरोबर स्लीव एकदम परफेक्ट आलेली आहे आणि एकदम सरळ लाईनमध्ये मी टीप टाकून घेतलेली आहे. मी नेहमी ब्लाउजांची फिटिंग अल्टरच्या फिनिशिंगने करते, कारण माझ्याकडे इंटरलॉकचे मशीन अजून अवेलेबल नाही आहे, तर मग मी अल्टरच्या फिनिशिंगने ब्लाऊज शिवत असते. तसं कस्टमर्सला इंटरलॉक हवा असेल तर मग मी गावात ब्लाऊज तयार झाल्यानंतर इंटरलॉक करायला देते.
मी बघते आता लवकरच मला देखील तशी मशीन घ्यायची आहे की जेणेकरून अजूनच मग माझं काम अजून सोपं होणार आहे. तर फायनली आता माझं मी फिटिंग करायला घेतलेलं आहे ब्लाऊज आहे 34 कंबर आहे आणि छातीचे माप आहे 42. इथं आता जेवढे काही माझे जास्तीचं आलेलं आहे त्याचे निम्मे आणि अजून निम्मे करत मी कमरेची मार्किंग केली. परत वरती छातीचा पॉईंट लावलेला आहे. छातीचा चौथा जिथं येतो म्हणजे मुंड्यामध्ये आणि स्लीवला खाली दंड घेरच्या निम्म्या, असे 3 पॉईंट आपल्याला एकदम सरळ रेषेत घ्यायचे असतात. तर ही आहे माझी रेग्युलर पद्धत blouse fitting करण्याची. जशा डिझाईनचे ब्लाऊज येतात वेगवेगळ्या पद्धतीने तशा पद्धतीने माझी फिटिंग करण्याची देखील पद्धत मी अशा पद्धतीने करत असते. आता भरपूर मैत्रिणी म्हणतात की ताई तुमचं डेली रुटीन दाखवा. तर माझे डेली रुटीन हेच आहे. मी सकाळी उठल्याबरोबर माझ्या घरातले सर्व काही कामं झाले, स्वयंपाक वगैरे का मी शॉपवर आली का दिवसभर माझे हेच कामं चालतात. मग म्हटलं आपण डायरेक्टली व्हिडिओ बनवतो ना त्यावेळेस कसं थोडं स्किप करून करून व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. पण असा आता तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओ की ब्लॉग टाईप मी व्हिडिओ शूट करेल की जेणेकरून मी माझं माझं काम मी कशा पद्धतीने करते आणि तुम्ही जेवढं बघत बघत असणार किंवा बघणार तेवढं तुमच्या कामांमध्ये तुम्ही सुधारणा करू शकता. तुम्हाला लगेचच तुमच्या चुका कळतील की आपण कुठं मिस्टेक करत होते की कुठं चुकत होते, तर त्या चुका तुम्ही पुन्हा करणार नाहीत. आणि मग अशामुळे काय होईल की तुमच्या ब्लाउजांना खूप छान अशी फिनिशिंग येणार आहे. ज्या मैत्रिणींचा प्रॉब्लेम असतो की फिनिशिंग येत नाही, तर फिनिशिंग तुम्हाला ह्या कारणामुळे येत नाही की तुम्ही भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करत नसणार. तर मग मैत्रिणी आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला हा जो काही ब्लाऊज आहे डिझायनर तो संपूर्ण स्टिचिंग दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही देखील स्टिचिंग करणार तर तुमचे देखील ब्लाऊज एकदम छान अशा पद्धतीने तयार होणार आहे. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला, ब्लाऊज कसा वाटला, ब्लाऊजची फिनिशिंग कशी वाटली, शिवण्याची पद्धत कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.